निवडणुकीसंदर्भात आमदार भरत गोगावलेंनी एक मोठं विधान केलं. 5 ऑक्टोबरला आचारसंहिता लागणार आहे, तर 10 ते 12 नोव्हेंबरला निवडणुका होतील असे सूतोवाच आमदार भरत गोगावलेंनी केले. तर मंत्रिपदाबाबत देखील त्यांनी एक मोठं विधान केलं. आता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही आणि झाला तरीही मंत्रिपद घेणार नाही अशी भूमिका गोगावलेंनी मांडली. तर पुढच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळणार अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली.
मोजून 20 दिवस राहिलेले आहेत, कारण येणाऱ्या पुढच्या 5 तारखेला आचारसंहिता लागते आणि नंतर नोव्हेंबरच्या 10 ते 12 तारखेपर्यंत निवडणुका लागतील. तर अशा अनुषंगाने आता विस्तार पण होणार नाही आणि झाला तरी पण मला वाटत नाही कोण घेईलच आहे. आत्ता मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकत नाही आहे आणि झाला तरी ते कारण आता स्वीकारणार नाही आहे.
तुमचं मंत्रिपद कसं काय मग?
आम्ही आता कुठं आशा ठेवलेली आहे? आम्ही आता परत निवडून आल्यानंतर पुढच्या मंत्रिमंडळात मग आमची वर्णी लागल. आता आम्हाला मंत्रिपद दिलं तरी नको आणि होणार तर नाहीच आहे.
Zee 24 taas.